शाबास शाबास. कुस्ती पुढे लागते. सोनदया हरियाणा केसरी आणि सोनोदया हरियाणा केसरी आणि भारत मदने बारामती तालीम तृतीय क्रमांकाची कुस्ती.
आणि पहलवान मंजित महिला मैदानामध्ये यायचंय लगेच.
संप्रदाय रत्नागिरीच्या आहेत. वाहगतचा पैलवान बारामतीचा. मनगट आणि मेंदू याचा संगम आहे, त्रिवेणी संगम आहे. मशिनरी तापलेले आहे. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक होणार आहे. बघा कुस्तीचा डाव कसा आहे.
आणि समोरून साल्टो डावला आहे.
और
ग्रँट साल्टो म्हणतात त्या डावाला.
फ्रंट साल्टो डावाचं पोझिशन घेऊन अरे वा, अमोल
ग्रँट साल्टो डावावर भारत मधने विजय झालेला.
जमदाडे
पत्रकार मित्रांनी नोंद घ्यावा.
फ्रंट साल्टो डावाचं नाव आहे. पत्रकार मित्रांनो,
पहलवान माऊली जमदाडे, मंजित महिला दोघांनी कपडे काढून चालतो. पहलवान बोला, तुम्ही मैदानात यायचंय.
हो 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 हो. पुणेंद्र भोला हिंद केसरी दिल्ली मैदानाला त्याची फार मोठी सेवा आहे मंडळी, अनेकांची सहकार्य आहे. चला
पहलवान माऊली जमदाडे आतमध्ये या.
माऊली जमदाडे महान भारत केसरी गंगावी तालीम आणि मनजीत महिला हरियाणा केसरी लाडपूर आखाडा हरियाणा कैलासवासी विठ्ठलराव महिपतराव पाटील यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ भावनी 6 लाख इनामाची कुस्ती.